साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळ आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जातात. त्याच्यामुळं हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम होत आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये तशा पद्धतीने होत. आज काय चाललंय? याला फोडा, त्याला फोडा, त्याला इकडे घ्या, त्याला तिकडे घ्या. काही ना विचारलं, काय काय झालं? नाही राव दादा, लयच दम दिला, माझी बांधकामं चालली ती थांबवल्यावर कसं व्हायचं? ही असले धंदे चालले. हे पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडकरांनी खपून घेता कामा नये. त्याच्यानंतरच्या काळामध्ये देखील तुम्ही कधी मला खाली हाताने परत पाठवलं नाही. आज सुरुवात तळेगावच्या परिसरामध्ये होतीये, तळवड्याच्या परिसरामध्ये होतीये. माझी तुम्हाला विनंती आहे, हे तळवडे असेल किंवा माझं म्हणजे तळवडे गावठाण असेल, माझं ज्योतिबा नगर असेल, गणेश नगर, रुपी नगर, त्रिवेणी नगर, सहयोग नगर या सगळ्या भागामध्ये कार्यकर्त्यांनी गाफील राहू नका. फार कमी दिवस आहे, पायाला भिंगरी बांधल्यासारखा प्रचार झाला पाहिजे. कुठेही निवडणूक आचारसंहितेचा भंग होता कामा नये. कुठेही खालच्या पातळीवर जाऊन टीका करण्याचं काम करायचं कारण नाही. आपण विकास करणारी माणसं, आपण विकास करून दाखवलेला आहे. आणि जो काही आता तुमच्या माझ्या पिंपरी चिंचवडला कर्जामध्ये ढकलण्याचं काम ज्यांनी केलेलं आहे त्यांना आता आपल्याला बाजूला करायचं आहे आणि ते तुमच्या हातात आहे. ते पवित्र मन उद्याच्या निवडणुकीच्या निमित्तानं तुम्हाला सगळ्यांना मागण्याच्या करता मी आज आपल्या सगळ्यांच्या समोर आलेलो आहे. उद्या आणि परवा अजून 2 दिवस हे त्या ठिकाणी फॉर्म भरायची मुदत आहे. सगळेजण बघताय, आता तर इथले 4 उमेदवार तर आपले जाहीर झाले, परंतु समोरचे म्हणतायत दादा कधी उमेदवार जाहीर करतोय मग आपले करू. मी म्हणतोय ही कधी करतायत ते बघतो मग आपले करू. कारण शेवटी जशाच तशी टक्कर देण्याच्या करता व्यवस्थितपणे बॅलन्स साधला गेला पाहिजे. मी सर्व जाती धर्माला प्रतिनिधित्व देण्याचा प्रयत्न इथं सगळे उमेदवार ज्यावेळेस जाहीर होतील त्यावेळेस करणार आहे. आपण अजिबात त्यामध्ये गैरसमज करून घेऊ नका. आणि काही अनुभवी, काही तरुण अशा वेगवेगळ्या घटकाला तिथं प्रतिनिधित्व देणार. मित्रांनो, आज मी जवळपास 4 वर्षांपासून सरकारमध्ये आहे. त्याच्यामुळं सरकारमध्ये काम करत असताना सरकारमधली आणलेली कामं ही करून देण्याच्या बद्दल माझ्याकडनं कुठली अडचण येणार नाही. माझी केंद्रात पण ओळख आहे. मग पंतप्रधान साहेब असतील, अमित शाह साहेब असतील, नितीन गडकरीजी असतील, शिवराज सिंग चौहान असतील, नड्डाजी असतील, अनेकांची नावं घेत आहेत. आपले केंद्रातले पण प्रश्न राजनाथ सिंगजी असतील, तिथंही आपण जाऊ शकतो.
तिथंही आपण पाठपुरावा करू शकतो, काही अडचण नाही. आपल्या विचाराचे काही खासदार आहेत, त्यांनाही तिथं आवाज उठवण्याचं काम आपण सांगू शकतो, त्याच्यावर तिथंही अडचण नाही. साधारण पिंपरी चिंचवडमध्ये उमेदवारी लढवत असताना त्यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष म्हणजे घड्याळ आणि तुतारी हे एकत्रपणे निवडणुकीला सामोरं जातात. त्याच्यामुळं हा परिवार पुन्हा एकत्र येण्याचं काम होत आहे. बऱ्याच जणांच्या मनामध्ये तशा पद्धतीने होतं. शेवटी मित्रांनो, आपण अनेक जण शेतकरी आहोत. आज इथं सीपी कार्यालय झालेलं, पूर्वी आपण पिंपरी चिंचवड पुण्याच्या अंडर होतं. आज पोलीस दलाला मोठ्या प्रमाणावर पोलीस स्टेशन मंजूर करून दिलेले, वाहनं मंजूर करून दिलेले. आज डीपीडीसी मध्ये करोड रुपयाच्या गाड्या आज पिंपरी चिंचवड आणि पुण्याला आणि पुण्याच्या ग्रामीण भागात दिल्या. ते दिलं पाहिजे, त्याशिवाय कायदा सुव्यवस्था नीट राहू शकत नाही. त्यांना इन्फ्रास्ट्रक्चर दिलं पाहिजे. इथं माझ्या लाडक्या बहिणी बसल्या, त्यांना व्यवस्थित सुरक्षित वाटलं पाहिजे. कुणी विकृत माणसांनी त्या ठिकाणी वाकड्या नजरेने आमच्या माय माऊलीकडे, आमच्या लाडक्या बहिणीकडे बघता कामा नये. अशा पद्धतीचा पोलिसांचा दरारा असला पाहिजे. आज काय चाललं? आज काहींना त्या ठिकाणी दम दिला जातो, बोलवलं जातं. मी माझ्या 25 वर्षाच्या इतिहासात माझ्या तळेगावच्या मंडळींना मला सांगायचंय, कधी ज्याला स्वखुशीने यायचं असेल त्यांनी या. मी कधी फोडाफोडीचं राजकारण केलं नाही. त्याच्यामध्ये काँग्रेस पण लढायची, राष्ट्रवादी पण लढायचं, शिवसेनाही लढायची, त्याच्यामध्ये भाजप पण लढायचं. आज काय चाललंय? याला फोडा, त्याला फोडा, त्याला इकडे घ्या, त्याला तिकडे घ्या. काही नाही विचारलं, काय काय झालं? नाही राव दादा, लयच दम दिला, माझी बांधकामं चालली ती थांबवल्यावर कसं व्हायचं? ही असले धंदे चालले. हे पिंपरी चिंचवडमध्ये पिंपरी चिंचवडकरांनी खपून घेता कामा नये. शेवटी सगळ्यांना न्याय मिळाला पाहिजे. आम्ही 25-25 वर्ष केंद्रातली सत्ता, राज्यातली सत्ता, जिल्ह्यातली सत्ता, तालुक्याची सत्ता, गावची सत्ता, आता पण जो निकाल लागला नगरपालिकेचा, सगळ्यात जास्त नगरपालिका त्या घड्याळाच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या निवडून आल्या. जिल्ह्याला माहिती आहे काम घड्याळच करणार. त्याच्यामुळे तळेगावकरांनो, जसा मी पंकजची ओळख करून दिली तशा पद्धतीनं श्री शरद वसंत भालेकर आज ह्याला एका तरुणाला आम्ही उमेदवारी दिली. काही नवे चेहरे असले पाहिजे. त्याच्यामध्ये सौभाग्यवती सीमा धनंजय भालेकर या आमच्या लाडक्या बहिणीला आम्ही उमेदवारी दिलेली. त्याच्यामध्ये इथले काय महिलांचे प्रश्न आहेत, सभागृहात काय मांडलं पाहिजे, कसे प्रश्न सोडून घेतले पाहिजे. आणि आमची एकदम तरुण भगिनी सौ चारुलता रितेश सोनवणे ही त्या ठिकाणी वेगवेगळ्या घटकाला प्रतिनिधित्व देण्याचं काम राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने केलेलं आहे. आता तुमची जबाबदारी आहे. मी मगाशीच सांगितलं, आपल्याला मधल्या काळामध्ये गेले 4-5 वर्ष आणि त्या मधल्या काळात जे विकासाची कामं थांबली, जो भ्रष्टाचार बोकाळला, जो त्या ठिकाणी आपल्याला इथं रिंग केली जाते, ठराविक लोकांना त्या बाबतीमध्ये कामं भरायला लावली जातात, असं पिंपरी चिंचवडच्या इतिहासामध्ये घडत नव्हतं. आपल्याला पिण्याच्या पाण्याच्या करता भामा आसखेडचं पाणी आणावं लागणार आहे. आपल्या इथं रेड झोनचा प्रश्न आहे. आपल्या इथं वेगवेगळ्या पद्धतीने मला मधी माझा पंकज आणि बाकीचे लोक सांगत होते की दादा, शेतकऱ्यांना रेड झोन बाधित शेतकऱ्यांना 100% मोबदला TDRचा मिळवून देण्याचं काम तुम्ही केलं पाहिजे. तसा प्रस्ताव त्या ठिकाणी पाठवण्याचं काम झालं. काही ठिकाणी उड्डाणपूल तयार केले पाहिजे. मला आठवतं, भोसरीचा उड्डाणपूल तयार करताना विलासला, अजितला, बाकीच्या सहकाऱ्यांना विचारा, तो टू लेन होता, नारळ फोडत असताना 4 लेन केला आणि त्यावेळेस अधिकाऱ्याला सांगितलं की अजिबात नाही, पुढे वाहनं वाढणार आहे. आज तो देखील पूल आपल्याला कमी पडायला लागला. नेहमी काही झालं तरी नेतृत्वाला दूरची दृष्टी असावी लागते, तर विकास होत असतो. आणि त्याच्यामुळं या सगळ्या काही गोष्टी मधल्या काळामध्ये मला पंकजनी सांगितलं की दादा, तळवडे येथे महाराष्ट्र शासनाची एकूण 60 एकर गायरान जागा पालिकेकडे हस्तांतरण करा, तो निर्णय आपण घेतला. त्यामुळे अतिशय सुंदर अशा प्रकारचा बायोडायव्हर्सिटी सिटी प्रकल्प तिथं आपण साकार करतोय.